दलित वस्ती सुधारणा योजनेतील कामे त्वरित सुरू करा, रवि रजपुते. इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 12 मध्ये नगराचा दलित वस्ती सुधारणा योजनेतून मंजूर असलेल्या 2 कोटी 65 लाख रुपये विकास कामाच्या निविदा प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी, अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष रजपुते यांनी उपायुक्त प्रसाद काटकर यांच्याकडे केली आहे.
विधानसभा निवडणुकीपूर्वी पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडामधून नगरोद्यान दलित वस्ती योजनेतून विविध कामांसाठी मंजूर करण्यात आला होता. अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन उभारणे, सिद्धार्थनगर येथे सांस्कृतिक हॉल बांधणे, महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीमधील रस्ते व गटारी करणे, कामगार चाळ येथील उद्यानामध्ये खेळणी बसवणे, शाहूनगर भोनेमाळ येथील रस्त्यांची उंची कमी करून रस्ता करणे, भुवनेश्वर मंदिर समोरील गटार बांधणे, भोनेमाळ बोल रस्ते व गटारी करणे इत्यादी कामासाठी 2 कोटी 65 लाख रुपयेचा विकास निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे सदर विकास कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली नाही. त्यामुळे सदरची विकास कामे करणं रखडलं आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्याने या विकास कामांची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी व प्रत्यक्ष कामास सुरुवात करावी, अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते यांनी उपायुक्त प्रसाद काटकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर यांनी सदर कामाची निविदा प्रक्रिया करण्याचं काम सुरू असून निविदा प्रक्रिया पूर्ण होताच प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्याचे आश्वासन रजपुते यांनी दिलं आहे. रवि रजपुते फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.